मित्रांनो, मोहन भागवत यांचं भाषण सध्या चर्चेमध्ये आहे आणि मित्रांनो, मोहन भागवत यांनी नरेंद्र मोदी यांचे कान टोचले अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. त्यांचं संपूर्ण मी भाषण ऐकलं, अत्यंत बोरिंग असे भाषण होतं, परंतु त्या भाषणामध्ये त्यांनी भारतीय संविधानाचा किंवा जे संविधानवादी लोक आहेत त्यांचा कशा पद्धतीने धसका घेतलेला आहे हे मात्र त्या भाषणातून अधोरेखित होतं. ज्या पद्धतीने शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी लोकांनी मोहन भागवत यांना झटका दिलेला आहे, भारतीय जनता पार्टीला झटका दिलेला आहे, तो झटका त्यांच्या भाषणातून झळकत होता. मित्रांनो, कालच माननीय prakash ambedkar साहेबांनी BBCला इंटरव्ह्यू दिला, मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की आता पुढची 40 वर्ष तरी RSS, Mohan Bhagwat, Bharatiya Janata party आता संविधानाला हात लावण्याबद्दल बोलणार नाहीत. आणि हा झटका देणं गरजेचं होतं मित्रांनो. या झटक्यामुळे देशाचं सत्ताकारण बदललेलं आहे, राजकारण बदललेलं आहे आणि ही राजकारण बदलण्याची ताकद शिवराय फुलेशाहू आंबेडकर या विचारधारेमध्येच आहे. फक्त ही विचारधारा डिव्हाइड झालेली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची पोळी या देशामध्ये भाजत आहे. परंतु मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला आव्हान देणारी जी इंडिया आघाडी आहे, महाराष्ट्रामध्ये mahavikas aaghadi आहे, यांची प्राथमिकता आहे ज्या लोकांमुळे हे यशस्वी झालं, महाविकास आघाडीच्याने हे शक्य नव्हतं, इंडिया आघाडीच्याने हे शक्य नव्हतं. भारतीय जनता पार्टीला आव्हान देण्याची क्षमता इंडिया आघाडीमध्ये नाही, भारतीय जनता पार्टीला आव्हान देण्याची क्षमता महाविकास आघाडीमध्ये नाही. मित्रांनो, शिवराय फुलेशाहू आंबेडकर या विचारधारेचे लोक आणि या लोकांना साथ दिली येथील मुस्लिमांनी आणि मित्रांनो, हे सर्व मतदान इंडिया आघाडीकडे, महाविकास आघाडीकडे गेलं आणि त्यामुळे महाविकास आघाडीला थोड्याफार प्रमाणामध्ये यश आलं. जरी भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली असली तरीसुद्धा मित्रांनो, या लोकांना जो झटका दिलेला आहे ते काम मात्र अत्यंत वाखाणण्याजोगं आहे आणि त्याची प्रचिती काल खुद्द मोहन भागवत यांच्या भाषणामधून येत होती. मणिपूरवरून गप्प बसणारे मोहन भागवत काल मणिपूरचा उल्लेख करत होते, नरेंद्र मोदींची कान टोचत होते. विपक्ष लोकशाहीमध्ये जो विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे, त्याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. 10 वर्षामध्ये मोहन भागवतला हे कधी कळलं नाही, आज त्याला हे सुचलेलं जे शहाणपण आहे ते शहाणपण मित्रांनो अत्यंत लक्षात घेण्याजोगं होतं.
मित्रांनो, या सर्व प्रक्रियेमध्ये महाविकास आघाडीने आणि इंडिया आघाडीने लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये टिकून राहायचं असेल, जर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमची सत्ता आणायची असेल तर तुम्हाला मुस्लिम समाजाला सोबत घ्यावं लागेल, त्यांना सुद्धा प्रतिनिधित्व द्यावं लागेल आणि त्याचबरोबर जो वंचित घटक आहे, जो माननीय prakash ambedkar साहेबांकडे एक आशेने बघत आहे, त्या घटकाला सुद्धा तुम्हाला सोबत घ्यावं लागेल, त्यांना सुद्धा तुम्हाला प्रतिनिधित्व द्यावं लागेल, त्यांच्यासोबत तुम्हाला इमानदारीने वागावं लागेल. तर मित्रांनो, तुमची सत्ता येईल तर सत्ताकारण होईल, तर राजकारण होईल, नाहीतर भारतीय जनता पार्टीची सत्ता या देशावरची संपणार नाही. मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. थोडंफार यश आल्यानंतर महाविकास आघाडीच्या नाकामध्ये वारं शिरल्यासारखं झालेलं आहे. ज्या लोकांनी आपल्याला मतदान दिलं, लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. मित्रांनो, सोशल मीडियाचा खूप मोठा यामध्ये सहभाग आहे. सोशल मीडियामध्ये वातावरण तयार झालं आणि लोकांनी हातामध्ये घेतलेली ही पहिली निवडणूक होती आणि लोकांनी हातामध्ये निवडणूक घेऊन भारतीय जनता पार्टीला कोण हरवू शकतं, अशा वेळी लोक सक्षम पर्याय पाहत असतात आणि लोकांचा असंतोष याद्वारे फुटला आणि महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला मतदान झालं. मित्रांनो, निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर राहणार नाहीत ही अनेकांनी घोषणा केली होती. माननीय prakash ambedkar साहेबांनी घोषणा केली होती, ते तर होणारच आहे. निवडणुकीच्या अगोदर अजूनही एकनाथ शिंदेंना बदलवण्याची मागणी RSSची आहे आणि खास करून अजित पवार यांना सुद्धा सोबत न घेण्याची मागणी RSS गटातून येत आहे. म्हणजे मित्रांनो, जरी तोपर्यंत का होईना, अजून 2 महिने का होईना, अजून 1 महिना का होईना, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहणार आहेत. आणि जर एकनाथ शिंदेचे खासदार जास्त अजून पडले असते, भारतीय जनता पार्टीचे 15 ते 20 खासदार जर आले असते तर एकनाथ शिंदेंना आजच बदललं असतं, हे लक्षात घ्या. मित्रांनो, येत्या 2-3 महिन्यामध्ये आता महाराष्ट्रामध्ये खूप मोठं घमासान होणार आहे, खूप मोठा बदल होणार आहे. भारतीय जनता पार्टी आता पूर्ण प्रयत्न उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करणार आहे, शरद पवार यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु यांना जर यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो, यांनी महाविकास आघाडीने टिकून राहणं गरजेचं आहे. नुसतं टिकून राहणं गरजेचं नाही, यांना या ज्या शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि मुस्लिमांना सोबत घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांना सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. जर ही मोठ जर बांधली गेली, या सर्वांना जर प्रतिनिधित्व जर भेटलं तर विधानसभेच्या 250 जागा कुठं नाही गेल्या मित्रांनो. दारुण पराभव भारतीय जनता पार्टीने कल्पनाही केली नसेल असा पराभव त्यांना या महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटेल. आता मित्रांनो, या सर्व जर तरच्या कल्पना आहेत.
परंतु हे होऊ शकतं, परंतु तरीसुद्धा या जर तरच्या कल्पना आहेत, या मधल्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. परंतु मित्रांनो, एक गोष्ट मात्र नक्की आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाणार नाही आणि आता अजित पवार सुद्धा या लोकांना अडचणीचे वाटत आहेत. जरी एकनाथ शिंदेंना बाजूला केलं तरी सुद्धा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा सुद्धा हा महाराष्ट्र येणाऱ्या काळामध्ये स्वीकारणार नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जरी महायुती लढली, भारतीय जनता पार्टी लढली तरी सुद्धा लोक त्यांना स्वीकारणार नाहीत. एक वेळेस लोक एकनाथ शिंदेंना स्वीकारतील, अजित पवारांना स्वीकारतील, परंतु देवेंद्र फडणवीस यांना कदापिही स्वीकारणार नाहीत. मित्रांनो, सत्ताकारण होत राहील, राजकारण होत राहील, परंतु आपण आपल्या विचारधारेवर ठाम राहणं गरजेचं आहे आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या विचारांचा विजय हा 100% होणार आहे, कारण आपला विचार हा सत्याचा आहे आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, लोकांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करा, तर येणारा काळ आपला असेल. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.